तर गाईज, आज आहे महाशिवरात्र आणि महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. कालच्या ब्लॉगमध्ये पण तुम्हाला दिल्या, म्हणजे कालच्या ब्लॉगमध्ये पण बोललो. तर आज आपली मॅच आहे, वन डे शो आहे, एक दुसऱ्या मॅच आहेत. आंबिवलीला जागाच 1 किलोमीटर पण नाही होणार, एवढाच जागाच आहेत. तर चला जाऊ मॅचला, आपण बघू आज आज नंबर मारू आज पण, कारण की वन डे शोला आपला नंबर लागतं आणि डेला आपल्याला नंबर लागतंच, कारण की चला बघू आपल्या नंबर, आपण नंबर मारायचा प्रयत्न करू, नंबर मारू आज. तर चला, जय आले खाली आणि अर्जुन आहे. चला आपण जाऊ आता पहिले मॅचला. हे बघा गारू काय करते आमची. ए हॅलो गाईस कर. लाज लाज. हा शारदाबाईची करू का? हे शारदाबाई बसलं तर शारदाबाईची कर म्हणतो व्हिडिओ. चला आपण जाऊ आता मॅचला. Bye bye. तर काय बघा, नवीन बुटा घेतल्यात खास मॅचिंगसाठी जय वहिनी. सीझन संपला आला आणि आता बुटा घेतले.
गाईच कधी मागवलेली साला आला नव्हता.
काय आला नव्हता?
2 महिन्यांना आली बुटा.
हे बघा, एवढी कुठून ऑर्डर केली ती? साईड तरी कुठली होती ऑर्डर करायची?
बाबा दुबई आणले.
तर काय बघा, तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये बोलत इथं कुस्त्या आहेत. 40-41 वर्ष झाली कुस्त्याची प्रथा चालू आहे. तुम्हाला नंतर दाखवायला येईलच मी मॅच झाले हो, कारण की तो येणार आहे देवा थापा आणि अमित लाखा.
आणि मी एक थापा इकडं बालू रायकरचा थापा.
<laughs> बालू रायकरचा थापा आहे हो.
लय कुस्त्या खेळणार आज.
तर चला आपण जाऊ मॅचला. इथं जागाच मॅच आहे आंबिवलीला, नंतर आपण येऊ कुस्त्या बघायला. तर काय आपण मॅचला आलो, मॅच चालू आहे. उमरोली आणि कुठली आहे टीम?
डुंगी.
डुंगी.
काय?
उमरोली आणि डुंगी मॅच चालू आहे.
डुंगी कर लय.
अजून याच्यानंतर एक मॅच आहे, त्याच्यानंतर अजून एक मॅच आहे. आता विनर विनर लागेल, जिंकले जिंकलेली मॅच लागेल, त्यानंतर एक फ्रेश आमची मॅच लागेल.
टाइम धरला 500.
जवळजवळ 2 मॅच आहे अजून, तोपर्यंत थांबायला लागेल या अर्जुनच्या मुलं. आणि ऊन लय लय म्हणजे लय ऊन आहे, यावर ऊन आहे, तुम्हाला काय सांगू, कुत्र्याला ऊन आहे, कुत्रा जरा काय बोलायचं सांग.
गाईज ऊन बक्षाल इकडं मी गोरा आणि काला होईन पक्का.
विना विना लागत दाखवा ना लागला आता.
<laughs>
मग आता काय सांगू गाईज, किती गोरा आहे मी, काला होईन अर्जुन.
तू काय बघा, प्रत्येक मॅचला फोटोशूट चालू असतो, गुड्ड्या फोटो काढतोय. अरे का ना आता या मासाचा फोटो चालू होता. हे बघा, हे फोटो बघा, काही ते बघा, बघितला असा फोटोशूट. प्रत्येक मॅचला फोटोशूट चालू असतं, काय गरज आहे का रोज फोटोशूट रोज. गाईस टॉस जिंकले आम्ही आणि आमची वेळ टॉस जिंकून फिल्डिंग आहे पहिली.
बल्ले से अच्छी गेंद आई नहीं और यहाँ से डॉट गेंद की समाप्ति होती हुई.
तर मला आपल्याच मॅच बघायला बघा कोण आले, लक्की माणूस आला मॅच बघायला.
अभी लक्ष्य बहुत दूर है, यहाँ से जीतना भी वरोली टीम के लिए मुश्किल लग रहा है,
गाईज जेवलं का बाळू?
आता याच्याकडे देऊ आपण मोबाईल, आता ह्यो पुढचा ब्लॉग शूट करेल, काय करायचे तो.
क्योंकि 3 ओवर में फंस चुके नौका तर संकटात सापडलाय वरोली टीम, पूर्णपणे पराभवाच्या छायेमध्ये सापडलाय.
तर गाईज ही ट्रॅक जर तुम्ही ओळखली असेल तर सांगा, ही ट्रॅक लय महत्वाची आहे. ए धीर, ही ट्रॅक किती महत्वाची सांग,
लय महत्वाची,
कारण पहिल्या चेंडूपासून जर आक्रमण केलं तर
ट्रॅक किती महत्वाची सांग.
लय महत्वाची
हा ही ट्रॅक लय लय
कदाचित हा सामना मोठा टफ
नाही, ती धोतर आहे, धोतर.
धोतर <laughs>
पाहायला
असता.
धोतर आहे ती.
पण तसं काही झालं नाही आहे आणि चांगली गोलंदाजी उमरोली संघाची.
कशी ट्रॅक आहे? कोणाला पाहिजे अशी ट्रॅक तर सांगा.
कदाचित सामना अजून संपलेला नाहीये, कारण शेवटचा चेंडू नितेश नितेश खर तर एक चांगले ब्लॉगर आहेत नितू.
असा बॅगी ट्रॅक आहे, बॅगी ट्रॅक. ए ट्रॅक, ए ट्रॅक बॉय बघितला?
स्लोअर वन लवकर पिक करायचं होता. बाचीश आणखी एक फलंदाज बाद. धक्का क्रमांक तिसरा, फलंदाज बाद. आणि किपर आपण जर पाहिलं तर किपरनं कुठलीही चुकी केली नाही आहे. बॅटची पुन्हा एकदा एज शॉट, थर्डमॅनला हा चेंडू अडवलाय आणि तिथे सुद्धा एक
गाईज हे बघा, आखी कोण आणले. बालू नीला घे. अरे एनर्जी ड्रिंक. एक मॅच जिंकले आम्ही, त्याच्यानंतर इथं ही मॅच चालू आहे. याच्यासोबत जिंकलो तर आम्हाला लागेल ना थोडासा एनर्जी ड्रिंक. आणि आपला कॅमेरामॅन व्हिडिओ नाही केली <laughs> जरा. तर सगळे या ज्यूस प्यायला, जरा आराम करतो आता. काय विषय हो? हा ऊन असू दे ना, फोन करा बोलायला पाहिजे. पण तुलाच गर्लफ्रेंड आहे का? हा तुलाच गर्लफ्रेंड आहे का? घरची फोन प्रियामान बोलता का रे गुड्ड्या? हा ठेव साल्या. तर गाईज बघा, ही मॅच चालू आहे आता. एक ओव्हरला फक्त 5 रन पाहिजे. त्याच्यानंतर आपली मॅच आहे, म्हणजे जो जिंकल तो आपल्याला लागेल. काय दुसऱ्या मॅचचा टॉस चालू आहे.
दोन षटकांचा सामना टॉस केला जातोय.
नको टॉसचा बॉस कोण होतं?
Heads is the call, tail toss जिंकलाय. नेरे संघ काय निर्णय असेल आणि बॉलिंगचं क्षेत्ररक्षण आपण थोडंसं बघूया.
बॅटिंग बॉलिंग बॉलिंग. चला आपले आपण टॉस जिंकले आहो, आता आपण जाऊ फिल्डिंग करायला.
चिरंजीव डवले आणि आपण पाहतोय सन्माननीय श्री श्रीकृष्णजी कडव आणि त्यांचा शुभ सन्मान
बाय बाय, मग नंतर भेटतो. आता सार्थकडे जाऊ मोबाईल आणि जातो फिल्डिंगला.
आणि चिरंजीव डवले त्यांचा शुभ
हां
काम काढू सुखपूरवाल्यांचा
सन्मान खरोखर केला जातोय.
100%.
आणि तो चषक आत मी नेणार घरी.
ए बाबा लावलीच बोली
चषक मी नेणार.
कार तो एकटा नाही जिंकणार, मी होतो म्हणून.
काय जिंकला टॉस?
ए काय दुसरी मॅच पण झाली, दुसरी मॅच पण आम्ही जिंकलो.
गाईज, आज आम्ही आमची जिरली नाही, आज आम्ही सगळ्यांची जिरवले.
आज नंबर मारणार तुम्हाला बोलतो, आज नंबर मारणार तर मारणार.
हा गाईज, वनडेला आमचं
तर आता चालू जरा घरी आराम करायला लय टाइम मॅच अजून मॅच लागायला.
बैल लय
हा काय लय बैल काय.
जाऊ दे.
क्षेत्रामध्ये फिल्डिंग आपल्याला पाहायला मिळेल.
तर चला आपण जाऊ आता घरी, जरा आराम करू, नंतर येऊ मॅचला.
आराम बिराम म्हणजे डोरासारखा जेवीन आता मी तो उपाशी आहे.
ना उपवास आहे, उपवास आहे, महाशिवरात्रीचा उपवास आहे.
कसला उपवास आता खा.
चला आपण जाऊ आता घरी.
गाईज, आता बघा आमची गाडी कुठं लावली, डायरेक्ट पार्किंग सेट केली आम्ही.
किती पाय होत्या आम्हाला? किती पाय होत्या? 17 ना? हां, 2 वरून 17 पाय होत्या, 2 वरून 17 पाय होत्या.
17.
जिंकलो आम्ही मॅच.
मी 18 कारल्या, 18 नाही जास्त, 3 षटकानं मारल्या गाईज.
जास्त का हरल्या? 20 का हरल्या? 20 मारल्या, 20. चला तुम्हाला नंतर भेटतो, डायरेक्ट घरी गेलो. Bye bye.
तर काय झालो घरी फ्रेश झालो, जरा शेंगा खातो, खजूर खातो, कलिंगड आहे आणि भाई खिचडी खातो इथं. <laughs> उपवास ना आज महाशिवरात्रीचा, तर या तुम्ही सगळे खायला. उपवास उपवास काय खायला या सगळे.
2 hours later.
जास्त वेळ घेऊ नका, लगेच आपण.
काय चिठ्ठ्या होता बघू, चिठ्ठी कोण उचलतंय?
येस, नो प्रॉब्लेम, काही हरकत नाहीये. आणि बघूया लकी ड्रॉ
बाय कोणाला भेटत?
आणि थेट फायनलचा प्रवास. फायनलचं तिकीट कोणाला भेटेल?
बाय
येस, नेरे संघाला खरं तर फायनलचं तिकीट भेटलाय.
गाईज, बाय भेटलेले आपल्याला. आपण लकी आहोत, बाय भेटलेले. हे बघा, फायनलला पोहोचलो, फायनल डायरेक्ट.
बेलपाडा विपक्ष उमरोली.
काय बोलायचे भाई, आपण लकी हो का नाही?
शंकर गावते साहेब आणि नानाजी मस्कर साहेब,
चला तर गाईज, आता आपली मॅच लागेल 4 बॉल 2 बॉल टीमला. उमरोली कुठली टीम आहे माहिती नाही. आता आपली फायनल लागेल.
कारण आता
आपण गेलो फायनलला आणि यातून तो जिंकल तो आपल्या फायनलला लागेल.
निशांत पाहतोय.
तो उमरोलीच लागेल वाटतं. तर चला आपण जाऊ आता, बॅटिंग आहे पहिली आपली, कारण की कालो झाले, बॉल दिसणार नाही. तर आपण तर याच्या का मोबाईल देऊ, ह्यो ब्लॉग बनवेल पुढचा. तुम्हाला भेटतो नंतर.
आपटलेला चेंडू
बहुतेक उमरोली जिंकलीच वाटतं. एक बॉल 2 बॉल होत्या, जिंकली उमरोली, जिंकली उमरोली. चला बाय बाय, तुम्हाला भेटतो नंतर.
सलामीची जोडी मैदानात गाईज, गणेश गवते आणि शंकर जाधव. दोन शब्द काहीच नाही.
चला नेरे टीम सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल.
आम्ही हरलो मॅच दुसरी, दुसरा नंबर आला आमचा.
पंचांची कामगिरी आपण पाहिली. आमच्या अर्चनेला पांचाल आणि त्यांचा शुभ सन्मान खरोखर या स्पर्धेच्या वतीने केला जाईल.
किती बॉल होत्या रे? 11. एक ओव्हरला त्यांना 11 बॉल होत्या, डिपेंड करायच्या होत्या, 4 बॉलांना देऊन टाकल्या पाठकनी.
आयोजन कमिटीला विनंती असेल की आपण आपला हा शुभ सन्मान करायचा आहे. माहिती शाल प्रेमाचे पुष्पगुच्छ देऊन खरं तर पंचांचा शुभ सन्मान या स्पर्धेच्या वतीने केला जातो.
आता दुसरा नंबर आले, ट्रॉफी घेऊ आणि घरी जाऊ, दुसरा काय नाही.
त्यानंतर आपण वैयक्तिक पारितोषिकाकडे वळत आहोत.
12वीचा पेपर बघा, बोर्डाचा पेपर, पण मॅचीला आहेत.
सर्वप्रथम उत्कृष्ट क्षेत्ररक्षक शिवाजी महाराज संघ नेरे आज खरं तर अगदी त्यांच्या खेळीच्या जोरावरती या स्पर्धेमध्ये अगदी दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरला आहे आणि खरं तर अगदी चांगला खेळ त्यांचा आपण.
हे बघा काय, हे बघा. तर गाईज हे बघा, 2 नंबरची ट्रॉफी भेटली आपल्याला. कशी ट्रॉफी बघा, हे दाखव ट्रॉफी, दाखव अख्खी, दाखव ट्रॉफी, दाखव अख्खी. हे बघा, हे घ्या घ्या, कशी ट्रॉफी 2 नंबरची भेटलेली आपल्याला.
गाईज, माझ्या
पूर्ण टीम इथे बघू, दाखव ना.
गाईज, वजनासाठी पिशव्या टाकल्या आतमध्ये.
हे नाही, मस्त ट्रॉफी गाईज. आता बघू कोण नेतंय. आपण मॅचच नाही एवढं 100%. गाईज एस्थेटिक पोज बघा, एस्थेटिक पोज बघा, कसं नंबर लागला ना बघा. फोटो काढायसाठी, फक्त फोटोसाठी, फक्त फोटोसाठी.
घे आता, घे फोटो घे. आणि
लगे लगे धावताय.
मी तिथं पहिले आराम करतो, मग तुम्ही या.
तू पहिले जेव, नंतर आम्ही जेवतो.
पोज बघा.
गोप गोप गोप.
हे बघा पोज, बघा पोज. अजून काय गाईज, हे बघा पूर्ण टीम उभी राहिले फोटोशूटसाठी. फोटो विटो काढले, ट्रॉफी घेतली आणि आलो पण घरी. आता फ्रेश होऊ आणि जाऊ पण इथं कुस्त्या ना. आज कुस्त्या तुम्हाला सांगितलं होतं मागाशी मागच्या ब्लॉगमध्ये, देवा थापा आलाय पैलवान, तर जाऊ आणि बघू त्याची कुस्ती बघू, तुम्हाला दाखवायला भेटले तर दाखवतो. तर चला आपल्यासोबत आज बघा तुम्हाला दाखवला का दिसून कोण आहे. चला देवा थापा तो पैलवान आलाय, तर आपण पण जाऊ मॅचला. मॅचला काय सॉरी कुस्त्या ना. आणि आज आपला घर खाली झालं कारण की दोघी बहिणी घरी गेल्या, दोन्ही पोरं घरी गेली ती. आता काय सोना सोना होईल घर. तर चला झाला ना सोना सोना. बघा मम्मी पण बोलतो सोना सोनाचं घर झाला आहे, दोघी पण गेल्या. नाही तर ते होता नुसतं चिवचिवट होता नुसता गोंगाट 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 म्हणजे घरान जरा समजून घ्या तुम्ही. चला फ्रेश होऊ आणि जाऊ आपण आता कुस्त्यांना. Bye bye.
असो आणि विदेशामध्ये जाऊन सुद्धा त्यांनी नाव लौकिक केलं. बघा, देवा थापावर प्रेम करणारी ही मंडळी, देवा थापा सुद्धा जाधव सर एवढा खुश झालाय आणि तो सुद्धा तेवढा खुश झालाय आणि आज पाहतोय हे प्रेम आहे.
तर गाईज हे बघा देवा थापा पैलवान, थांब ना जरा.
अरे वो गाडी आहे, गाडीची
गाईज पब्लिक बघा किती आहे त्याला बघायला. हे बघा लगेच किती जमातून बघा. हे बघा देवा थापा पैलवान, हे बघा किती पब्लिक आहे बघा त्याला बघायला. तिकडे तो जातो तिथं डायरेक्ट सगळी पब्लिक येते. हे
विजय चौधरी, खूप खूप धन्यवाद आपण या ठिकाणी आला.
ट्रिपल महाराष्ट्र केसरी.
भाऊ नक्की सूचना देतात आजही त्याच त्याच ताकदीने त्या.
तर गाईज ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे, चांदीची गदा आहे, बक्षीस. मेन कुस्ती चालू झाली.
कुस्ती हलगीपट्टी आपण विश्रांती द्या. कुस्ती डोळं भरून कुस्ती बघा, डोळं भरून. दोन्ही पैलवानाचा तुम्हाला इतिहास सांगतो. ज्याच्या
त्याचबरोबर
महाराष्ट्र केसरी विजय चौधरी.
हो हो आणि गोपी सर थांबला. कुस्ती पहा, सागर सत्कार संपलेला आहे.
काय ती
हो, दत्तात्रय जाधव सर, तुम्ही पाठीमागे या सन्मानासोबत कुस्त्या बघण्यासारख्या.
ती वलकी ती काय ती वलकी ती तुझ्या बाई माणूस मुरबाडे का कोणती बाई माणूस मैत्रीण आहे का? हा का?
जरा जरा ऐका बघा, बारमाय उष्ण असणारा जिल्ह्यात बारमाय हनुमानपुरे, उस्मानाबाद जिल्ह्यातला परांडा तालुक्यातला कंधारीचा पैलवान.
तुझ्या कमेंट असतात तुझ्या व्हिडिओला, तुला बघतो मी. 100%
समोर उभारणी लावली, समोर उभारणी एक
प्रसिद्ध गाव आहे ना. तर काय शेवटच्या आणि मानाची कुस्ती आहे ही. देवा थापा आणि अमित लाखा हीच मेन कुस्ती आहे. फुल पब्लिक आहे त्याला बघायला, देवा थापा बघायला आहे बघा, फुल पब्लिक.
यहाँ पे ये कुश्ती देखने को आए हैं, उन सबको विनती है, आप हाथ ऊपर करके हमारे दर्शकों को दिखाएं आप कितने तादाद में यहाँ पे खड़े हैं. देवा थापा के सभी
हे बघा, त्याचं सगळं गाववालं, सर्व थापाच्या गाववाले आले ते बघा.
मान्यवर सन्माननीय श्री मधुकरजी डाके साहेब यांचा अनेक पत्रकार, अनेक बंधू आज या ठिकाणी या कुस्तीचे चित्र बघण्यासाठी आलेले आहेत.
धन्यवाद. आता न थकता न थांबता कुस्ती होणार. वॉर्मअप करायला लागला. दोन्ही पायाला निकाब लावलेला, लाल लाल परिधान केलेला, जागतिक कीर्तीचा सोशल मीडियावरती हिरो असणारा देवा थापा.
लाखोंच्या संख्येने त्याचा फॉलोअर्स आहेत असा देवा थापा उपस्थित आमचा पैलवान देवा थापा ही कुस्ती पाहण्यासाठी आनंद
हो, बारकावाला कुस्ती बघितली तर दिसणार आहे. काय होऊ शकता बाजूला बाजूला.
हात घ्या, हात घ्या.
हा कुस्ती पद्धतीने फिरते. जरा पाठीमागे सरकून निकाल द्या, मागं दूर राहून राहा, दूर. हा गायकवाड झाला तुम्ही पिशवी सचिनदा. एक चप्पल चित्ता तर दुसरा बिटके असं म्हणूया.
पैलवान जी, आखाड़े के मधोमध आप कुश्ती करिए, आखाड़े के बीच में कुश्ती करिए.
ती त्याची नेपाळची पद्धत आहे, डुलत डुलत इथून ढाका लावून जातो तो. भारतात हिरुळा हिरुळा पाण्यात डुबतो तसा.
पंच बाजूला.
हात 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 चला. अमित लाखा आणि थापा
लाखा थापा.
हो, थापावरती थापा टाकू नका.
कोण जल्लोष रे.
पहिला शांतता. खऱ्या अर्थानं कुस्ती क्षेत्राला खऱ्या अर्थानं
बाहेरून कोणी आवाज देऊ नका. कुस्ती जरी बाहेर गेली तरी ती कुस्ती आतमध्ये कोणीही त्यांना उठवायला येऊ नका. त्यांच्या करणं ती कुस्ती खेळू द्या.
हा अगदी बरोबर आहे. हो
पहलवान पहलवान सिट्टी का विसर का आवाज सुनिए.
हा,
पहलवान सिट्टी का आवाज सुनिए, चलिए अंदर. लाखा पहलवान
सचिन मुखू देवा थापा बाहेर आला तर खांद्यावर हात घेऊन जायचं. हा, आता कब्जा घेतलेला आहे, पण तुला काय करायचं ते कर म्हणतोय खालनं. वा, माकडा कसा टाकला तरी हातावर पडतोय.
मग
देवा थापा,
पहलवान लाल नहीं पकड़ना, लाल पकड़ना. ओके ओके ओके,
जरा जरा शांत राखा. कुस्ती लई चांगली आहे, तोला मोलाची कुस्ती आहे. पुन्हा दुहेरी पटाला लागतोय. शाबास. आता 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 हो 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 हो. सर्वांनी परत एकदा आवाज ऐका, परत एकदा आवाज. तो आवाज येणार नाही तो मुक्का होणार, मुक्का.
नाही नाही.
खूप सुंदर, खूप सुंदर कुस्ती. चालू दे, त्याच्या नियमाप्रमाणे चालू दे. पंच मागे सरका, पंच मागे सरका. नेपाळच्या पद्धतीनं कुस्ती चालते.
पहलवान अपने पद्धति से करो, कोई मुकाबला ना हो जाए इसे ऊपर ध्यान रखिए.
आणि डेंजर झोन मध्ये येतो कुस्ती. बच्चे गया, बच गया. दुसरं कुस्तीला घेऊन जा बाहेर. चल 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 चल, कुस्ती करावं लागते.
स्वतः दत्तात्रय जाधव सर तिथं आहेत. खास जयरामदादा गोटेंच्या शब्दाला मान देऊन ही कुस्ती जोडण्यासाठी दत्तात्रय जाधव हात वरती. दत्तात्रय जाधव दादांचं विशेष सहकार्य लाभलेलं आहे. दादांना हात वरती करो. कुस्ती संघटना
फिरताना
हो ओपन ओपन सर्वांची सर्वांची ओपन.
खड़े हो जाइए पहलवान जी, खड़े हो जाइए. अपने साथ अपने प्रतिस्पर्धी को किसी भी तरह की इंजुरी ना हो जाए, ध्यान रखना है.
अरे बाबा, सोड सोड ना, त्याला मारून टाकतोय, सोड ना.
आपल्याला स्वतः या आपण दशरथ बाबूगडे या पुढे या, पुढे या, पुढे या.
हो हो मुळात
माजी सरपंच या पुढे.
निकाल बघा,
फिरताना पंच फिरताना
कुस्तीला गती आहे. चक्र फिरल्यासारखी कुस्ती फिरत्या. दत्तात्रय जाधव साहेब. हो, इशारा इशारा. चला, प्रधान कुस्ती.
बहुत सुंदर स्पर्धा चालू आहे. प्रेक्षक आनंद घेत आहे.
ए थांब, मांडी नको आलू.
आजची ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पडतोय असं मी जाहीर करतो. या स्पर्धेमध्ये ज्यांनी ज्यांनी यामध्ये मोलाचं योगदान दिलं, आमचं पंचमंडळी असेल, आयोजक मंडळी असेल, सर्व मान्यवर मंडळी
अगदी बरोबर.
आणि सर्व व्यवस्थापक मंडळी, या सर्वांचं मी पनवेल तालुका कुस्तीगीर संघ सदस्य सरचिटणीस भालचंद्र भूपी निवेदक आपल्या सर्वांचं मनापासून धन्यवाद देतो. आपण या ठिकाणी आला आणि स्पर्धा यशस्वी पार पाडली.
हो, कुस्ती
शेवटच्या
यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. हो. कुस्ती पाठीमागं पण सरकार
पाणी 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 काठी घेऊन धावला होता.
त्यांना कुस्ती करू देत.
गाईज, हे बघा, गर्दी बघा त्याला बघायला गर्दी.
आणि ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पडली असं जाहीर करतो. धन्यवाद.
हे बघा, त्याचा गाववाला बघा किती आहे गाईज, खास त्याला बघायला. फॅन फॉलोविंग, फॅन फॉलोविंग. पट्टी घेतली. थांब ना बाल्या, थांब.
देवा थापाचा भाऊ नवीन थापा.
बघा दोन्ही पैलवान.